नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुनर्रेवाखंड पूर्वार्ध मराठी आणि वाचू वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय पंच्याण्णवा, नारायण तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय तत्र गच्छतु राजेंद्र भद्राय श्रम उत्तमम सर्व तीर्थाना पुण्यकथित शुभम शुभन्नापुरा. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, राजेंद्र, त्यानंतर पूर्वी श्री शंभू शंकराद्वारा सांगितले सर्व तीर्थात श्रेष्ठ पुण्यप्रद बद्री आश्रमात जावे. तिथे लहान भाऊ फाल्गुनीने म्हणजेच अर्जुनाने महाभारत संग्रामासाठी सिद्धी प्राप्त केली. तुम्ही त्याला नररूपी दैवत माना. एकदा ते दोघे नरनारायण श्री नर्मदा तटावर आले. हे राजा, जो जनार्दन भक्त असतो त्यालाच त्याचे ज्ञान असते. जो संपूर्ण चराचर सृष्टी समसृष्टी ठेवतो, तसे ब्राह्मण व चांडाळात समदर्शी असतो, त्या त्यावरच भगवान प्रसन्न होतो. हे कुंती पुत्र, तुम्ही एकात्म भावनाचे भावाचे दर्शन करा. माझ्यात आणि आत्म्यात अंतर नाही. नारायणद्वाराच बद्रिकाश्रम प्रसिद्ध झाला. लोकानुग्रह लोकानुग्रहार्थ तिथे नरनारायण श्री नर्मदा नर्मदा तटावर श्री शंकराची स्थापना केली. ते लिंग त्रिमूर्तधारी नारायण स्थापित केले आहे. ते स्वर्ग तसे मोक्षदायी आहे. मनुष्याने जिथे मनुष्याने तिथे जाऊन सुचिर्वित होऊन एक दिवस रात्र पूजा उपवास करून चैत्र महिन्यातील अष्टमीला वा दोन्ही पक्षातील चतुर्दशीला रात्री जागरण करावे. विशेषतः अश्विन महिन्यात हे उत्तम करणे आहे. हे पांडव, तिथे ध मधमिश्रित दुधाने, दही साखरेने युक्त व तुपाने सुशोभित असे जे उत्तम पंचामृत आहे, त्याने श्री शंकराला परम भक्तिपूर्वक स्नान घालावे. पंचामृत स्नान घालत असताना श्री शंकराचे जो भक्तिभावाने दर्शन घेतो त्याचा निवास निश्चय श्री शंकराजवळ इंद्रलोकात होतो. पाठयुक्त नमस्कार केल्यावर सुद्धा संसाराच्या मूलबंधातून मुक्तता होते. त्याचेच अध्ययन ठीक आहे. त्यानेच पुण्याचे अनुष्ठान केले आहे. ज्याने ओम नमः शिवाय या मंत्राच्या नित्य अभ्यासात स्थैर्य मिळवले आहे. हे पार्थ, जो इंद्रियांचा वश करून परम भक्तिभावाने अतिप्रेमपूर्वक पुन्हा श्री शंकराला स्नान घालतो, त्याच्या फलासंबंधी संक्षिप्त वर्णन मी तुम्हास करतो. वृद्धपकाळा वृद्धपका काळामुळे दुःखी असलो तरी तुमच्या भक्तीमुळे मी तुम्हाला सांगतो. प्रेमाने श्री शंकराला स्नान घालणारे सर्व सुख श्रेय प्राप्त करतात. जे स्वजातीय बंधुभावा भावांचे आश्रयस्थान तसे धर्मस्थान असते. हे राजा, जो श्री नर्मदा जलमिश्रित श्राद्ध करतो त्याचे पृथ्वीवर सर्व मनोरथ पूर्ण होते. राजा, योग्य कुलीन, वेद पारंगत, रूपवान, सुशील, स्वभार्येत संतुष्ट, शुभवस्त्रधारी, आर्य देशोत्पन्न, स्पष्ट व्यवहारी ब्राह्मणांद्वारा सूर्य कुतुब दिवसाच्या म्हणजेच दिवसाच्या पंधरा मुहूर्तापैकी आठव्या मुहूर्तातील कुतुब म्हणतात. या मुहूर्तावर श्राद्धाचा प्रारंभ शुभ मानला जातो. मुहूर्तात शिस्त होऊन पिंडदान करावे. हे धर्मपुत्र, जो निज पितृगणांची उत्तम गती इच्छितो त्याने दुष्ट दांभिकाला वज वर्ज्य करावे. स्वकल्याण इच्छिणाऱ्या क्रूर, षंढ आणि ब्राह्म ब्राह्मणाचे निंदक अशा ब्राह्मणांनाही वर्ज्य करावे. अशा प्रकारे सर्व प्रयत्नांनी योग्य सदाचारी ब्राह्मणाला या कार्यास स्वीकारावे. उत्तम ब्राह्मण कुंभीपाक आदी महानरकात पडलेल्या प्रेतांना प्रेतांनाही तेथून मुक्त होतो मुक्त करतो. असे केल्याने बंधनात पडलेल्या सर्व पितरांना मुक्ती मिळते. पितामह श्री ब्रह्मदेव माझ्यावर प्रसन्न व्हावे असा विचार करून उत्तम ब्राह्मणाला सूर्यदा सुवर्णदान करावे. हे भरत वंशोत्पन्न राजा, त्या तीर्थात जो ब्राह्मणांना भक्तिपूर्वक अन्न, वस्त्र, गाय, बैल, भूमी तसेच छत्री देतो तो स्वर्ग प्राप्त करतो असे श्री शंकराने सांगितले आहे. तिथे अनशनाने देहत्याग करणारा शिवलोकात जातो. जो नारायण तटावर व दे देवद्रोणीत देहत्याग करतो तो भगवान श्री शंकराच्या जवळ चौदा इंद्रांपर्यंत पो राहतो. म्हणजे एक इंद्राचा काळ एकाहत्तर युगचौडीपेक्षा अधिक असतो. त्यानंतर स्वर्गातून पृथ्वीवर परतल्यावर तो बलशाली, सर्व ऐश्वर गुणांनी युक्त, प्रजेचा तत्पर पालन करता राजानेही होतो. त्यानंतर पुन्हा त्याच तीर्थाचे स्मरण करून तिथे जातो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील नारायणी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा पंचावन्न अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.